श्री हनुमान जयंती उत्सवानिमित्त श्री हनुमान संत सावता महाराज ज्ञानेश्वर महाराज वर्धापन दिनानिमित्त फुलेमळा ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 पासून अखंड हरिनाम सप्ताहाचा प्रारंभ झाला. सप्ताहामध्ये काकडा भजन, नेमाचे भजन, हरिपाठ, कीर्तन, महाप्रसाद, तदनंतर श्रीहरी जागर असे दैनंदिन कार्यक्रम सुरू आहेत. सर्व कीर्तनकारांची कीर्तने सुरू आहेत.
करताना हाताला काम आहे, तोंडाला काहीच काम नाही. तोंडाला काय काम आहे स्वयंपाक करताना? हाताला काम आहे भाजी चिरायचं, हाताला काम आहे कणिक तिंबायचं, हाताला काम आहे भाकरी करायचे थापायचे, हाताला काम आहे भाजायचं, हाताला काम आहे फोडणी द्यायचं. सगळी कामं हाताला आहे स्वयंपाक करताना, तोंडाला अजिबात काम नाही. तेव्हा हाताने स्वयंपाक करायचा आणि तोंडाने रामकृष्णाने म्हणायचं. जमल की नाही? दोघी जावा जावा असल्या, सासू सोना असले, एकीने पुढं म्हणावं दुसरीने मागं म्हणावं, स्वयंपाक करावा. तुम्ही नामचिंतन
बुधवार दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शनिवार दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता लाडोबा यात्रोत्सव संपन्न होणार आहे. मंगळवार दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी काल्याचे श्रीहरी कीर्तनाने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होईल.
हम ये अंतर्यामी। शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी। निकली सवारी, राम निकली न्यारी।
जय बजरंग जय हनुमान.